येणार आहे की मला ह्या जमिनीसाठी, ह्या मातीसाठी काहीतरी केलं पाहिजे. आणि ही जर भावना आपण सगळ्यांनी लक्षात घेतली, लक्षात घ्या, ज्याचा संबंध नाही ते लोक जर दुसऱ्या गावासाठी एवढं करतात, तिथं जाऊन काम करतात, तर आपल्या गावाला पाणीदार करण्यासाठी आपण का नाही करायचं? आणि मग ह्या भावनेतून जर आपण प्रत्येकाने काम केलं, आपण म्हणजे काही गावात असं पण झालं, मला म्हणलं नका करू काम, सप्ते तर करताना म्हणलं, मग सप्ते करतो, किती वर्गणी होती? 5 लाख होती म्हणलं, मग सप्त्याला 5 लाख होती ना, जलसंधारणाला 1 लाख वर्गणी करा म्हणलं, सप्त्याच्याच लोकाला बसवा पट्टी फाडायला. मग सप्त्याच्याच लोकांनी पट्टी फाडली. मी मुदखेड तालुक्यात हा उपक्रम केला. लोकांनी मला पंचायत समितीच्या सभागृहात विचारलं, मग पट्टी कुठून जमा करायची? म्हणलं सप्त्यावाल्यालाच बसवा म्हणलं. तिकडं 1000 ठेवली ना कुटुंबाला, इकडं 200 ठेवा, 300 ठेवा, काहीतरी जमा होईल ना. अशा पद्धतीने आम्ही 5 गावामध्ये त्या पद्धतीने पण कामं केले. म्हणजे ज्या गावची जशी परिस्थिती.